<laughs> धन्यवाद. मी आज विधानसभेमध्ये शपथविधी घेतलेला आहे आमदारकीचा आणि घरी आल्यानंतर काही माझ्यासोबत जे काही माझे मित्र परिवार आलेला आहे, शपथ घेण्यासाठी आलेला, त्यांना आम्ही जेवण बनवतोय. सुग्रास जेवण आहे ते. 6 डिसेंबरला मी आंध्रुडला गेलो होतो, तेव्हा बेलगाव, गोगाव, डोणगाव मार्गे आम्ही आंध्रुडला गेलो होतो. तेव्हा आमचे जे काही तालुका प्रमुख आहेत निंबाभाऊ, रात्र झाली होती. रात्रीमध्ये त्यांनी सांगितलं आपलं शेत आहे. त्या शेतामध्ये गेल्यानंतर मग आम्ही त्यांच्या शेतामध्ये जाऊन पाहिलं तर तिथे काही पपयाची झाडं होती, पपया आल्या होत्या झाडाला आणि सुंदर फ्लावर आलं होतं. तर रात्री आम्ही मोबाईलच्या टॉर्चमध्ये ते फ्लावर घेतले आणि मुंबईला मी काल आलो तेव्हा ते घेऊन आलो. आज शपथविधी झाल्यानंतर घरी जेव्हा येतो तर आमच्या मॅडम आज सरकारी कामकाजानिमित्त जरा उशिरा येत आहेत, त्यामुळं स्वतः जेवण करण्याचा निर्णय घेतला आणि कालचे सुंदर सुंदर जी फ्लावर होती ती माझ्यासोबत होतीच, तर आज ही फ्लावर आम्ही करतो आहे. मला जेवण करायला आवडतं घरी कोणी नसल्यानंतर, आणि मी चांगलं जेवण पण करतो. एकदा तुम्ही पण या आणि माझ्या हातचं जेवण खा. मला जास्त तेलकट आवडत नाही आणि फोडणी मात्र मी चांगला देतो. थोडंसं लसणाच्या 4 पाकळ्या जास्त, थोडंसं तेज, तेल कमी, मसाला नाही, अशा प्रकारचं जेवण असतं. बघा तुम्ही, हे फ्लावर आहे का, हे फ्लावर मी टाकतोय. आमच्या निंबाभाऊच्या शेतातलं फ्लावर आहे ते. मजा येईल, आवडेल तुम्हाला पण.
सर, आमदार म्हणून आपण आज जेवण बनवत आहात आणि विद्यार्थी दशेत सुद्धा आपण जेवण बनवलेलं आहे,
हा, विद्यार्थी दशेमध्ये हेच केलंय मी.
तर दोन्हीमध्ये आपल्याला काय फरक वाटतो?
खूप फरक वाटतो. विद्यार्थी दशेतलं जीवन सुद्धा अतिशय संघर्षातलं, अडचणीतलं. आमच्याकडे कधी तेल नसायचं, कधी मीठ नसायचं, कधी भाजी नसायची. तर अशा वेळेस मोठं गंमतशीर जीवन होतं ते, पण आनंदात गेलं. संघर्षाचं चीज झालं. आणि आता तर काय प्रश्नच नाही. आता जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. मी शासन सेवेमध्ये पण होतो, त्यामुळं हा सगळा अनुभव, प्रवास एक वेगळा प्रवास राहिलेला आहे. खूप छान सगळं. कधीतरी तुम्ही माझ्याकडे आलात इथे किंवा Mehekarला.